धन्यवाद. एका अत्यंत प्रेरणादायी क्षणाचे आपण सर्वजण साक्षीदार झालो आहोत. आता या कार्यक्रमाचा सर्वात महत्त्वाचा टप्पा म्हणजे ज्ञानाची देवाणघेवाण. शेतकरी बांधवांनो, आपल्याला माहीत आहे की ऊस पीक हे महाराष्ट्रातील अनेक शेतकरी कुटुंबाचा आधार आहे. मात्र बदलत्या हवामानाचा, पाण्याचा.
वळलंच पाहिजे. आणि माझ्यासाठी एक गुंठे, पाच गुंठे, दहा दहा गुंठे लावून बघा, टनेज बघा आणि मग तुम्ही क्षेत्र वाढवा. एक नंबर ऊसाची जात दहा हजार एक. तीन जातीचा उल्लेख मी केला, आता अजून तीन जातींचा उल्लेख मी करणार आहे. मध्यवर्ती ऊस संशोधन केंद्रानं काढलेल्या पीडीएन पंधरा झिरो बारा ती सुद्धा इथं ग्राउंड आपल्या फार्मवरती आहे. पीडीएन पंधरा झिरो बारा, पीडीएन तेरा डबल झिरो सात आणि पीडीएन पंधरा डबल झिरो सहा या तीन नवीन जाती प्रसारित केलेल्या आहेत गेल्या दोन तीन वर्षामध्ये. त्यामध्ये पीडीएन पंधरा झिरो बारा जो आहे तो सरळ वाढतो. माझ्या हाताची बोटं दिसतात अशी पानं सरळ असतात, कांडीवरती थोडंसं मेन आहे, जाडी एक नंबर आहे, पण थोडासा फुटवा कमी आहे. तिथे गेल्यावर लक्षात येईल तुमच्या प्लॉटमध्ये गेल्या गेल्या लक्षात येईल, सगळ्या ऊसाचं वय एकसारखं आहे पण फुटवा कमी दिसतोय. साठ पासष्ट दिवसानंतर फुटवा निघायला चालू होतो, पण जो फुटवा निघतो त्याचं ऊसात रूपांतर होतं. वजनाला ऊस एक नंबर आहे, लोळण्याचं प्रमाण चांगलं आहे. म्हणून पाच गुंठे, दहा गुंठे, अर्धा एकरावर करून बघा. पीडीएन पंधरा झिरो बारा दोनशे पासष्ट या जातीपासून तयार केलेले पंधरा झिरो बारा सुद्धा चांगली जात आहे. शहाऐंशीच्या बरोबरीने रिकव्हरी आहे आणि दोनशे पासष्टच्या बरोबरीने उत्पादन आहे. पीडीएन पंधरा झिरो बारा शहाऐंशी शून्य बत्तीस पेक्षा रिकव्हरी चांगली देणारी, दोनशे पासष्टच्या बरोबरीने उत्पादन देणारी, दिसायला हिरवा ऊस, आपोआप पानं गळून पडतात अशी जात लावायची असेल तर पीडीएन तेरा डबल झिरो सात लावा, तेरा डबल झिरो सात. आणि थोडाफार अभ्यास म्हणून पीडीएन पंधरा डबल झिरो सहा सहा लावा. माझा पण त्या जातीचा अभ्यास थोडासा अजून कमी आहे, अजून मी प्लॉट बघि बघितलेले नाहीत म्हणावश्यक. त्यामुळं तीन नवीन जाती थोड्या क्षेत्रावर कराव्या. आणि मगाशी तीन सांगितलेल्या जाती कुठं लावायच्या मी थोडक्यात सांगितलेला. चला, ऊसाची जात कळाली, हंगाम कळाला. आता बेणे बेण्याचा ऊस आठ ते दहा महिने वयाचा असला पाहिजे, तो जाड असला पाहिजे, तो लांब कांड्याचा असला पाहिजे आणि त्यात साखर कमी असली पाहिजे. आठ ते दहा महिने वयाचा, जाड लांब कांड्याचा, साखर कमी असणारा कवळा ऊस बेण्यासाठी असला पाहिजे. कारखान्याला जाणारा ऊस बेण्यासाठी घेऊ नका. त्यामध्ये सुक्रोज नावाची साखर जास्त असते, त्याच्यापासून साखरेचं पोतं तयार होतं. कवळ्या कच्च्या ऊसामध्ये ग्लुकोज आणि फ्रुक्टोज नावाची साखर असते, असा ऊस बेण्यासाठी पाहिजे.
बुडाकडच्या दोन कांड्या लागणीला घेऊ नका, त्या साखर जास्त असते, नऊ महिन्याचा असला तरी सुद्धा. एकदम शेंड्याकडच्या दोन कांड्या लागणीला घेऊ नका, पाचट काढताना सहज पाचट निघालं ते डोळे लागण्याला घ्या. पाचट काढत असताना शेवटच्या दोन डोळ्याला नख लावायची वेळ आली ते डोळे लागण्याला घेऊ नका. उभ्या उसाला चुकून डोळे फुटलेले असतील बेण्यासाठी घेऊ नका. बुडाकडच्या तीन चार कांड्यांना बऱ्याच वेळा मुळ्या फुटलेल्या असतात, मुळ्या फुटलेला ऊस बेण्यासाठी घेऊ नका. कधी कधी पाऊस जास्त झाला तर तुरा लवकर येतो, तुराल्याला ऊस बेण्यासाठी घेऊ नका. खोडव्यामधला निडव्यामधला ऊस बेण्यासाठी घेऊ नका. लोळलेला ऊस बेण्यासाठी घेऊ नका. लागणीच्या ऊसामधला आठ ते दहा महिने वयाचा जाड लांब कांड्याचा साखर कमी असणारा कवळा ऊस बेण्यासाठी पाहिजे. एवढे चार शब्द लक्षात ठेवले तरी पुरेसे आहे. नाहीतर तुकाराम महाराजांची म्हण लक्षात ठेवली तरी पुरेसे आहे. शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी, शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी, बियाणं चांगलं तर फळ चांगलं, हे सोळाव्या शतकामध्ये तुकाराम महाराजांनी आपल्याला शिकवण दिलेली आहे. म्हणून लागण करताना परमेश्वराने दोन हात दिलेले आहेत. टिपरी तोडायला बसल्यानंतर दोन टन बेणं या बाजूला चांगलं बेणं दिसलं पाहिजे आणि डाव्या बाजूला एक टन खराब बेणं दिसलं पाहिजे. प्रत्येक ऊसाच्या बुडाकडच्या दोन कांड्या खराब बेणं आहे. प्रत्येक ऊसाच्या शेंड्याकडच्या दोन कांड्या खराब बेणं आहे. बारीक मरकासारखा ऊस खराब बेणं आहे. मुळ्या फुटलेला ऊस खराब बेणं आहे. आखूड कांड्याचा ऊस खराब बेणं आहे. हे सगळं या बाजूला एक टन दीड टन या बाजूला दिसलं पाहिजे आणि दोन टन चांगलं बेणं या बाजूला दिसलं पाहिजे. एक ते दीड टन खराब बेणं बाजूला काढणारा शेतकरी शंभर टनाचा, नाहीतर सगळंच तोडायचं चालू आहे, सगळंच गाडायचं चालू आहे. आणि लेबरला म्हणतोय आज उरकलं पाहिजे, काही बरोबर परिस्थितीमध्ये उरकलं पाहिजे. जिथं उरकला शब्द आला तिथं टनेज पन्नास टनांना खाली आला. तुम्ही समोर उभारून तुम्ही एकरामध्ये एक एक एकरची लागण करू शकतो, फक्त नियोजन चांगलं असलं पाहिजे. फक्त लेबर कॉन्ट्रॅक्टवर ते एकराला चार हजार रुपये पाच हजार रुपये कसंही लावा तुडवा, त्याच्यामध्ये तुम्हाला टनेज मिळणार नाही. म्हणून लक्षात ठेवा, आता सांगितल्याप्रमाणे बेण्याची निवड करून लागण करणं हा एक मुद्दा महत्वाचा आहे. याला लागूनही एक मुद्दा आहे, स्वतःच बेणं स्वतः तयार करायला आपण शिकलं पाहिजे. एक गुंठ्यावर बेणं तयार करा, पुढच्या वर्षी एक एकराची लागण होते. पाच गुंठ्यावर बेणं तयार करा, पुढच्या वर्षी पाच एकराची लागण होते. दहा गुंठ्यावर बेणं तयार करा, पुढच्या वर्षी दहा एकराची लागण होते. अर्ध्या एकरावर बेणं तयार करा, पुढच्या वर्षी एक वीस एकराची लागण होते. एक एकरावर बेणं तयार करा, पुढच्या वर्षी चाळीस एकराची लागण होते. पुढच्या वर्षीच्या लागणीच्या तारखेच्या अगोदर नऊ ते दहा महिने माझ्या शेतामध्ये एक गुंठे पाच गुंठे दहा गुंठ्यावर स्वतःचं बेणे प्लॉट लागला पाहिजे. पाच वर्षात एकदा पाडेगाव किंवा व्हीएसआय मधनं बेणं आणून बेण्यात बदल केला पाहिजे. एक गुंठ्याचा हिशोब सांगतो, लवकर लक्षात येते म्हणून. एका गुंठ्याला एक ट्रॅक्टर ट्रॉली शेणखत टाकायचं, एका गुंठ्याला एक ट्रॅक्टर ट्रॉली शेणखत टाकायचं, कारण बेने प्लॉट त्या प्लॉटला पैलवान बनवायचा. गुंठ्याला चौदा किलो युरिया पाहिजे, चौदा किलो सुपर फॉस्फेट पाहिजे, पाच किलो पोटॅश पाहिजे.
गुंठ्याला चौदा किलो युरिया, चौदा किलो सुपर फॉस्फेट आणि पाच किलो पोटॅश पाहिजे. सुपर फॉस्फेट आणि पोटॅश लागणीला पंच्याहत्तर टक्के आणि भरणीला पंचवीस टक्के पाहिजे. युरिया मात्र दर महिन्याला दोन किलो, सात महिन्यामध्ये चौदा किलो युरिया संपला पाहिजे. बेण्यासाठी ऊस तोडताय त्याच्या अगोदर एक महिना त्याला नत्र मिळाला पाहिजे. या पद्धतीनं खताचे डोस जादा, सरीतलं अंतर साडेचार फुटाच्या पुढे पाहिजे, टिपरातलं अंतर सहा इंचाच्या किंवा नऊ इंचाच्या पुढे असलं पाहिजे. पुढच्या वर्षीच्या लागणीच्या तारखेच्या अगोदर नऊ महिने बेण्याचा प्लॉट लागला पाहिजे. पुढच्या वर्षी पंधरा जूनला ऊस लावायचा असेल तर या वर्षी पंधरा ऑगस्ट पंधरा सप्टेंबरला बेण्याचा प्लॉट लागला पाहिजे. फिरायचा आहे, जाड ऊस बघायचा आहे, शेताच्या बाहेर काढायचा आहे, जाड आणि लांब कांड्याचा नऊ महिन्याचा ऊस बेण्यासाठी लावायचा आहे. जमलं तर शंभर लिटर पाण्यामध्ये शंभर मिली गावचू आणि शंभर मिली फॉलिक्युअर कीटकनाशक आणि बुरशीनाशकामध्ये दहा मिनिटं बुडवून लावायचा आहे. नियोजनबद्दल जर तुम्ही एक गुंठे, पाच गुंठे, दहा गुंठ्यावर बेणं केलं आणि पुढच्या वर्षी लागण करताना तुमच्या हातामध्ये आठ ते दहा महिन्याचं कोवळं बेणं असेल तर तुम्ही निम्मी लढाई जिंकल्यासारखी आहे. ऊस शेतीमध्ये उगवण या शब्दाला खूप किंमत आहे. उगवण बिघडली, ऊस बिघडला. म्हणून शंभर टक्के उगवण पाहिजे असेल तर तुमच्या हातामध्ये आठ ते दहा महिने वयाचा जाड लांब कांड्याचा कोवळा ऊस बेण्यासाठी पाहिजे आणि त्यासाठी स्वतःचा बेणे प्लॉट असला पाहिजे. लक्षात ठेवा. सांगली जिल्ह्यामध्ये वाळवा तालुक्यामध्ये आष्ट्याच्या बाजूला कारंजवाडी नावाचं गाव आहे. सुरेश कबाडे नावाचे शेतकरी जगभर प्रसिद्ध आहेत, देशभर प्रसिद्ध आहेत. दरवर्षी पाहिजे. ज्यांचं सरीतलं अंतर पाच आहे तिथं दहा फुटामध्ये पासष्ट ते सत्तर ऊस असले पाहिजे. ज्यांचं सरीतलं अंतर साडेपाच आहे दहा फुटामध्ये सत्तर ते पंच्याहत्तर ऊस असले पाहिजे. ज्यांचं सरीतलं अंतर सहा आहे दहा फुटामध्ये पंच्याहत्तर ते ऐंशी ऊस असले पाहिजे. ज्यांचं सरीतलं अंतर सात आहे दहा फुटामध्ये पंच्याण्णव ते शंभर ऊस असले पाहिजे. आता सांगितल्याप्रमाणे दहा फुटामधली ऊसाची संख्या, ऊसाचं वय अडीच महिने, तीन महिने, साडेतीन महिने वय असताना भरणीला ऊस येतो तोपर्यंत आता सांगितलेली संख्या जर मिळत असेल तर तुमचं गणित बरोबर चाललेलं आहे. उदाहरणार्थ तुमच्या बसलेल्या शेतकऱ्यांचं उदाहरण घेऊ. तुमचं सरीतलं अंतर किती आहे? किती? साडेचार. तुमचं जर सरीतलं अंतर साडेचार असेल तर तुमच्या दहा फुटामध्ये पंचावन्न ते साठ ऊस पाहिजेत. कुठेतरी लिहून ठेवा, पंचावन्न ते साठ ऊस. कधी मोजायचे? ऊसाचं वय दोन महिने असताना एकदा ऊस मोजा दहा फुटात, एका एकरमध्ये पाच ठिकाणी मोजा. अडीच महिन्याचं वय झालं दहा फुटात परत ऊस मोजा. तीन महिने झाले परत एकदा मोजा. दोन महिने, अडीच महिने आणि तीन महिने दहा फुटात दहा फुटात पाच पाच ठिकाणी ऊस मोजा. आणि आता सांगितलेली संख्या ज्या दिवशी मिळेल, बघा माझ्या बोटाकडे सरीमध्ये ऊस आहे, मधला बोंडा आहे, दहा फुटामध्ये पंचावन्न साठ ऊस मिळाले. नव्वदावा दिवस असेल, शंभरावा दिवस असेल, खताचा डोस जो काय असेल मी नंतर बोलणार आहे. खताचा डोस टाका बोंड्यावरती, रोटावेटर मारा किंवा ऊसाच्या दोन्ही बाजूला बळीराम नांगर घालून सहा ते नऊ इंचाची भर लावा. बोंडा मोडून सरीमध्ये माती ढकला, सरी बोंडा सपाट करा, उशिरा येणारा फुटवा थांबवा, त्याला म्हणतात कच्ची भरणी.
आणि साडेतीन चार महिने झाल्यानंतर परत एकदा दहा फुटात ऊस मोजा आणि माझ्या हाताकडे बघा, अशी भर लावा. वरती एक ते दीड फुटाचा टॉप तयार झाला पाहिजे. केळीच्या बुडाला भर लावतात अशी भर लागली पाहिजे. या पद्धतीनं भर लावा आणि दहा फुटात पंचावन्न ते साठ ऊस मिळतील. भोंड्याच्या वर राहणार आहे त्या दिवशी भर लावा. म्हणजेच आता सांगितलेली संख्या दहा फुटात पंचावन्न ते साठ याचा अर्थ भरणीला ढोबळ मनानं तुमच्या शेतामध्ये साठ हजारच्या आसपास ऊस आहे. तोडणी होईपर्यंत दहा पंधरा हजार ऊस मरतात, नैसर्गिक आहे. ज्याला सूर्यप्रकाश मिळाला तेच ऊस वरती गेले, ज्याला सूर्यप्रकाश मिळाला नाही ते खाऊन पिऊन मेले. म्हणून भरणीनंतर तोडणीच्या वेळी आपल्याला दहा फुटामध्ये पंचेचाळीस ते पन्नास जर ऊस मिळाले, भरणी तोडणीच्या वेळी म्हणतोय, पंचेचाळीस ते पन्नास दहा फुटात ऊस मिळाले तरी आपलं गणित बरोबर आहे. म्हणून ज्यांना ऊस संख्या नियोजन विषय कळाला ते यशस्वी झाले आणि ज्यांना ऊस संख्या विषय कळाला नाही ते अपयशी झाले, कारण अभ्यास कच्चा पडला. एक चौरस फुटात एक ऊस, एक चौरस फुटामध्ये एक ऊस एका एकरमध्ये त्रेचाळीस हजार पाचशे साठ चौरस फूट क्षेत्र आहे, क्षेत्रफळ आहे. तेहतीस फूट बाय तेहतीस फुटाचा एक गुंठा आहे, दहाशे एकोणनव्वद चौरस फूट झालं. एका गुंठ्यामध्ये ढोबळ माझा मनानं हजार ते अकराशे ऊस पाहिजे. एकरामध्ये तोडणीच्या वेळी चाळीस ते चव्वेचाळीस हजार ऊस पाहिजेत. चाळीस हजार ऊस, प्रत्येक ऊसाचं वजन एक किलो एकरी चाळीस टन. चाळीस हजार ऊस, प्रत्येक ऊसाचं वजन दीड किलो एकरात साठ टन. चाळीस हजार ऊस, प्रत्येक ऊसाचं वजन दोन किलो एकरात ऐंशी टन. चाळीस हजार ऊस, प्रत्येक ऊसाचं वजन अडीच किलो एकरात शंभर टन. आजच्या लेक्चरमध्ये एवढंच शिकायचं आहे. एकरात चाळीस हजार ऊस निर्माण करायचे आहे आणि प्रत्येक ऊसाचं वजन अडीच ते तीन किलो झालं पाहिजे. यासाठी कधी लावला पाहिजे, कोणत्या जातीचा लावला पाहिजे, सरीतलं अंतर काय असलं पाहिजे, टिपरातलं रोपातलं अंतर काय असलं पाहिजे, खताचे डोस काय दिले पाहिजेत, हे ज्यांना जमलं ते शंभर टनाच्या वर गेले. चला, ऊस संख्या नियोजन लक्षात आलं, सरीतलं अंतर वाढलं. आता टिपऱ्यातलं अंतर, दोन डोळा लावणार असाल तर सहा इंच, नऊ इंच, बारा इंच. अजूनही मनामधली भीती गेलेली नसेल तर टक्कर चालेल. आणि अजूनही आमच्याकडे सवाई दिडकीने लागण करणार असेल त्याने ऊस लावू नये असं म्हटलं तर अवघड ठरणार नाही. थोडं राग आला तरी चालेल. सवाई नको, दिडकी नको, टक्कर चालेल, चार इंच चालेल, सहा इंच चालेल, आठ इंच चालेल, नऊ इंच चालेल, बारा इंच चालेल. अहो सोनेरा कारखान्यावरती जगन्नाथ भगत नावाचे एक शेतकरी आहेत, वय शहात्तर आहे. सरीतलं अंतर साडेचार ते पाच फूट असतं, दोन डोळ्याच्या टिपरामधलं अंतर दीड फूट असतं. लागणीला एकरामध्ये एकशे सतरा टन आणि खोडव्यामध्ये एकशे दहा टन. दोन वर्षापूर्वी वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटचा त्यांना ऊस भूषण पुरस्कार देण्यात आलेला आहे. खोडव्यामध्ये एकशे दहा टन आणि दोन टिपरातलं अंतर दीड फूट. का?
दोन्ही डोळे उगवून आले किंवा एक डोळा उगवून आला, माझे बोट बघा, एवढ्या अंतरावर तुमचं ऊसाचं जर भेट असेल, चारी बाजूने हवा मिळालेली असेल, वरनं सूर्यप्रकाश मिळालेला असेल, खालनं अन्न अन्न मिळालं असेल तर जाडी ही नैसर्गिक वाढत असते. म्हणून टिपरातलं अंतर सहा इंच, नऊ इंच, बारा इंचापर्यंत अंतर वाढवा. दोन डोळा पद्धत, एकरी दोन टन बियाणं भरपूर झालं. टिपरांच्या भाषेमध्ये आठ ते दहा हजार टिपरी भरपूर झाल्या. बसलेल्यामध्ये काही तरुण आहेत, त्यांना वाटलं मला एक डोळा लावायचा. डोळा ते डोळा अंतर दीड फूट, पावणे दोन फूट, दोन फूट, एका एकरला एक टन बियाणं. टिपरांच्या भाषेमध्ये सहा ते सात हजार टिपरी किंवा सहा ते सात हजार डोळे. ज्यांचा अभ्यास चांगला आहे त्यांनी एक डोळा. पण अभ्यास कसा असला पाहिजे? एक डोळ्याचं टिपर तोडताना डोळ्याच्या वर पंचवीस टक्के आणि डोळ्याच्या खाली पंच्याहत्तर टक्के असं टिपर तोडलं पाहिजे. वरती दोन बोट आणि खाली चार बोट, कारण डोळ्याच्या खालच्या भागातून अन्न मिळतं डोळा उगवण्यासाठी. टिपर सरीमध्ये टाकताना डोळा वर झाला पाहिजे किंवा बाजूला आला पाहिजे, डोळा खाली गेला नाही पाहिजे. टिपरावर दोन किंवा तीनच बोट माती पडली पाहिजे. लागण करताना प्रत्येक पाचव्या सरीच्या पोटाला एक डोळ्याची टिपरी जादा लावल्या पाहिजे. एक महिन्याचा ऊस झाल्यानंतर जादा लावलेल्या डोळ्यापासून नांग्या किंवा तुटाळ भरल्या पाहिजे. साठ पासष्ट दिवसाचा ऊस झाल्यानंतर जेटाको मोडला पाहिजे. हे ज्यांना कळालं त्यांनी एक डोळा करावा. सोप्या भाषेमध्ये दररोज शेतामध्ये जाणाराने, उसाशी बोलणाराने, उसाशी गप्पा मारणाऱ्याने एक डोळा करावा. तीन चार दिवसांना चक्कर होत असेल तर दोन डोळा करावा. पुण्यात येऊन शेती होत असेल तर दिडकीने लागण करावी. पुणेवाले, आम्ही पुणेवाले जरा, पुण्यात येऊन शेती करत असाल तर दिडकीने लागण करावी. दररोज लक्ष काय देऊ शकत नाही. सांगण्याचं तात्पर्य एवढंच आहे, तुम्ही जेवढी काळजी घ्याल आणि अंतर वाढवाल तेवढी उसाला जाडी जास्त. नर्सरीमधनं विकत आणली एक दोन रुपये ते अडीच रुपये खर्च आहे, आणि स्वतः टिपरी जर तुम्ही ट्रे मध्ये टाकली तर एक रुपये खर्च आहे. म्हणून येणाऱ्या काळामध्ये स्वतः रोपं तयार करून लागण करता येईल कसं, यावरती जोर द्या. चला, सरीतलं अंतर वाढलं, टिपरातलं अंतर वाढलं. माझ्या बोटाकडे बघा, तीन शब्द मी सांगणार आहे: सेंद्रिय खत, रासायनिक खत आणि जैविक खत. त्यापैकी सेंद्रिय खताविषयी माहिती मी सांगितलेली आहे. मग शेण खताविषयी सांगितले, कारखान्याच्या कंपोस्ट खताविषयी सांगितले, कोंबडी खताविषयी सांगितले, ताग यांच्याविषयी सांगितले, त्याविषयी मी आता परत बोलणार नाही. दोन खतं राहिली, एक रासायनिक आणि तिसरं दुसरं जैविक. रासायनिक खतं आणि जैविक खतं आणि सेंद्रिय खतं याचा समतोल पाहिजे. समतोल म्हणजे काय? जेवायला बसल्यानंतर जेवणाच्या ताटामध्ये भाकरी पण पाहिजे किंवा चपाती पाहिजे, थोडीशी एक सुकी भाजी पाहिजे, थोडासा भात पाहिजे, कुठल्याही डाळीचे एक वरण पाहिजे, त्या वरणावर एक चमचा तूप पाहिजे, आणि जेवणाच्या ताटामध्ये चव लागावी म्हणून लोणचं पाहिजे, पापड पाहिजे, मीठ पाहिजे, दह्याची वाटी पाहिजे, शेंगदाण्याची चटणी पाहिजे, थोडा मिरचीचा ठेचा पाहिजे.
त्याच्या जोडीला थोडा मिरचीच्या ठेच्याबरोबर दही असेल तर अजून उत्तम. आणि सगळं जेवण झाल्यानंतर एक गुळाचा खडा पाहिजे. आपल्या ताटामध्ये आठ ते दहा पदार्थ आहेत. यापैकी शेतकरी बांधव म्हणतो, साहेब रस्सा आणि भाकरी चुरून खाल्ल्यानंतर पोट भरत असताना एवढं लांब लचक लेक्चर द्यायची गरज काय? मला पण माहित आहे रस्सा भाकरीवर पोट भरतो, पण मला सांगा तुमच्या जेवणाच्या ताटामध्ये घरच्या भगिनीनं स्वयंपाक करत असताना मीठ टाकलेलं नाही. मीठ नसेल तर जेवण आळणी झालं, मीठ जादा झालं तर जेवण खारट झालं. मीठ मात्र लागतं. तसं तुमच्या जमिनीमध्ये सूक्ष्म अन्नद्रव्य लागतातच. मग त्यामध्ये लोह आहे, जस्त आहे, मॅंगनीज आहे, बोरॉन आहे, मॉलिब्डेनम आहे, कॉपर आहे. हे सूक्ष्म अन्नद्रव्य लागणीला दहा किलो आणि भरणीला दहा किलो लागतातच. जसं मिठाला महत्व. जेवणाच्या ताटामध्ये दह्याची वाटी का पाहिजे? दही खाल्ल्यानंतर आमच्या पोटामध्ये त्या बॅक्टेरिया जाणार, बॅक्टेरिया गेल्यानंतर पोटामधलं अन्नाचं पचन करणार. म्हणून डॉक्टर सुद्धा म्हणतात उन्हाळ्यामध्ये ताक प्या, मट्टा प्या, दही खा, कारण पोटामधले जीवाणूंची बॅक्टेरियाची संख्या वाढली पाहिजे. तसं आमच्या जमिनीमध्ये खतं ही टाकली ती टाकली किती टाकली त्याला महत्व नाही, टाकलेली खतं पिकाने किती घेतली याला महत्व आहे. म्हणून जीवाणू खताला महत्व आहे, बरोबर आहे. म्हणून आता मी जी माणसाची ऊसाची थाळी सांगितली तशी ऊसाची थाळी मी तुमच्या समोर मांडणार आहे. त्यामध्ये रासायनिक खतं टाकत असताना पिकाला शंभर टनाच्या पुढचं जर उत्पादन काढायचं असेल तर चार पाच वर्षात एकदा मातीचं परीक्षण करा. नत्र स्फुरद पालाश तपासा, पीएच तपासा, ऑर्गॅनिक कार्बन लेवल बघा, चुनखड बघा किती आहे. ढोबळ मनानं मातीचं परीक्षण केलेलं नाही, ढोबळ मनानं शंभर टनाच्या वर ऊस काढायचा असेल तर किमान एका एकरला दोनशे किलो नत्र लागतो, शंभर किलो स्फुरद लागतो आणि एकशे वीस किलो पालाश लागतो. दोनशे शंभर एकशे वीस, कदाचित आकडे थोडेफार मागं पुढे होतील. दोनशे शंभर एकशे वीस या सूत्रामध्ये बसवून खतं टाकत असताना तुमच्या जमिनीमध्ये कोणतं खत टाकावं हे तुम्हाला त्याचा अंदाज आला पाहिजे, अभ्यास असला पाहिजे. उदाहरणार्थ तुमच्या जमिनीचा पीएच जास्त आहे, सव्वा आठ साडेआठ कडे पीएच गेलेला आहे, कमी पीएच असणारं उदाहरणार्थ महाजनचं चोवीस चोवीस झिरो सारखं खत टाकलं पाहिजे, तीन पॉईंट पंच्याहत्तर पीएच आहे. आता उदाहरणार्थ महाजन चोवीस चोवीस झिरो जर टाकणार असाल आणि दोनशे शंभर एकशे वीस या सूत्रामध्ये बसवणार असाल तर लागणीला दोन पोती चोवीस चोवीस झिरो अर्ध पोतं पोटॅश, लागणीला दोन पोती चोवीस चोवीस झिरो अर्ध पोतं पोटॅश. अशा जमिनीमध्ये फॉस्फरस कमी पडतो म्हणून एक बॅग डीएपी किंवा दोन बॅग सुपर फॉस्फेट. दोन महिन्याचा ऊस झाला, फुटवा निघत असताना दोन बॅग चोवीस चोवीस झिरो अर्ध बॅग पोटॅश. नव्वद दिवसाचा ऊस असताना एक बॅग चोवीस चोवीस झिरो आणि अर्धी बॅग पोटॅश. भरणी करत असताना तीन बॅग चोवीस चोवीस झिरो आणि एक बॅग पोटॅश.
एकूण आठ बॅग चोवीस चोवीस झिरोच्या झाल्या. बघा, चोवीस चोवीस झिरोच्या आठ बॅगा झाल्या. लागणीला दोन, बाळभरणीला दोन, नव्वद दिवसाला एक आणि भरणीला तीन. आठ बॅगा चोवीस चोवीस झिरो झालं आणि साधारणपणे अडीच ते तीन बॅगा पोटॅश झाला. आता चोवीस चोवीस झिरो मधला पहिला चोवीस आहे तो नत्र कमी पडला, म्हणून लागण झाल्यानंतर एकराला एक पोतं युरिया पाहिजे. उगवण झाल्यावर दोन महिन्याचा ऊस असताना फुटवा निघत असताना दीड ते दोन पोतं युरिया पाहिजे. नव्वद दिवसाचा ऊस असताना कांडी निघत असताना एक पोतं युरिया पाहिजे आणि चार महिन्याच्या ऊसाला भर लावत असताना दीड ते दोन पोते युरिया पाहिजे. ढोबळ मनानं पाच पोती युरिया, आठ पोती चोवीस चोवीस झिरो आणि भरणीनंतर एक ते दीड पोतं, परत तुम्ही ज्यावेळी पावसाळी डोस टाकता त्यावेळी एखादं पोतं पोटॅश, असं चार पोती पोटॅश, आठ पोती चोवीस चोवीस झिरो आणि पाच पोती युरिया असा जर डोस टाकला तर दोनशे शंभर एकशे वीस सूत्रामध्ये बसवता येतं. जर तुम्ही दहा सव्वीस सव्वीस टाकणार असाल तर लागणीला तीन दहा सव्वीस, बाळ भरणीला दोन दहा सव्वीस, मोठ्या भरणीला तीन पोती दहा सव्वीस सव्वीस, आठ पोती दहा सव्वीस सव्वीस, पाच पोती युरिया, दोन ते तीन पोती अमोनियम सल्फेट असाही डोस तयार करता येईल. जर तुम्ही डीएपी टाकणार असाल तर लागणीला दोन डीएपी, बाळ भरणीला एक डीएपी, मोठ्या भरणीला दोन डीएपी. डीएपी सोबत लागणीला एक पोतं, बाळ भरणीला एक पोतं, मोठ्या भरणीला एक पोतं, भरणीनंतर एक पोतं, चार पोटॅश, पाच डीएपी, पाच पोती युरिया आणि दोन ते तीन पोती अमोनियम सल्फेट हा शंभर टनाचा डोस ठरवता येईल. असं उदाहरण म्हणून मी सांगितलं. यापैकी कुठलंही खत टाकत असताना दोनशे शंभर एकशे वीस या सूत्रामध्ये बसवून खतं टाकायला आपल्याला शिकावं लागेल. चला, थोडक्यात एनपीके लक्षात आलं. आता दुय्यम मानद्रव्य, तुम्हाला दुय्यम मानद्रव्य स्वतंत्र टाकायचे असतील तर लागणीला दहा ते पंधरा किलो गंधक, बाळ भरणीला दहा किलो गंधक आणि मोठ्या भरणीला दहा ते पंधरा किलो गंधक, किमान पंचवीस ते तीस किलो गंधक गेला पाहिजे. लागणीला दहा ते पंधरा किलो गंधक, बाळ भरणीला दहा किलो सॉरी लागणीला दहा ते पंधरा किलो मॅग्नेशियम, बाळ भरणीला दहा किलो मॅग्नेशियम आणि मोठी भरणी करत असताना दहा किलो मॅग्नेशियम, किमान तीस ते चाळीस किलो मॅग्नेशियम सल्फेट गेलं पाहिजे. आणि तुम्हाला गंधक आणि मॅग्नेशियम सल्फेट नको असेल, बाजारामध्ये मला कुठल्याही कंपनीचा प्रचार करायचा नाही पण चांगला आहे ते सांगितलं पण पाहिजे. बाजारामध्ये आयसीएल कंपनी आहे, आयपीएल कंपनी आहे. आयसीएल म्हणजे इस्रायल केमिकल्स लिमिटेड, आयपीएल म्हणजे इंडियन पोटॅश लिमिटेड. आयसीएल किंवा आयपीएल कंपनीचं जर तुम्हाला पॉलिसल्फेट घ्यायचं असेल, पॉलिसल्फेट त्यामध्ये कॅल्शियम आहे, मॅग्नेशियम आहे, सल्फर आहे, पोटॅश आहे, चार कंटेंट आहे. पीएच सात आहे, न्यूट्रल पीएच आहे आणि नॅचरल खत आहे. समुद्रामधनं पाचशे फुटामधनं बाहेर काढलेली पावडर आहे, त्यामध्ये चार घटक आहे. आणि हे टाकणार असाल तर लागणीला पंचवीस किलो पॉलिसल्फेट, बाळ भरणीला पंचवीस किलो पॉलिसल्फेट आणि चार महिन्याच्या उसाला भर लावताना पन्नास किलो पॉलिसल्फेट, शंभर किलो पॉलिसल्फेट टाकू शकता. नसेल तर मगाशी सांगितल्याप्रमाणे पंचवीस ते तीस किलो गंधक आणि पंचवीस ते तीस किलो मॅग्नेशियम. याच्या जोडीला कुठलीही कंपनी घ्या, एक मायक्रोन्युट्रिएंट टाका.
लागणीला दहा किलो आणि भरणीला दहा किलो टाकण्याऐवजी लागणीला आणि भरणीला त्यामध्ये फॉस्फरस आहे, फॉस्फरस बरोबर मायक्रोन्युट्रिएंट टाकू नये ज्याच्यामध्ये फेरस आणि झिंक आहे. तीस दिवसाचा ऊस असताना दहा किलो मायक्रोन्युट्रिएंट आणि नव्वद दिवसाचा ऊस असताना मायक्रोन्युट्रिएंट, जो युरिया टाकताय त्याच्याबरोबर मायक्रोन्युट्रिएंट दहा दहा किलो टाका. तुम्हाला मिळत असेल तर तुमच्या भागात मिळत असेल तर लागणीला एक पोतं आणि भरणीला एक पोतं सिलिकॉन टाका. सिलिकॉन मिळत नसेल तर कारखान्यामध्ये जे बॉयलर दिसतो त्या बॉयलरच्या खाली पडणारी राख आहे, लागणीला पाचशे किलो आणि भरणीला पाचशे किलो राख टाका, त्यामध्ये सिलिकॉन आहे, पोटॅश आहे. तुम्हाला जर मिळालं पेंडयुक्त खत, ग्रीन हार्वेस्ट सारखं पेंडयुक्त खत मिळत असेल, लागणीला तीन पोती, बाळ भरणीला दोन पोती, मोठ्या भरणीला तीन पोती ग्रीन हार्वेस्ट सारखं पेंडयुक्त खत टाका. या ठिकाणी अनेक जीवाणूच्या कंपन्या आहेत. जीवाणू खताचं मायक्रोरायझा त्यामधला महत्वाचा आहे. मायक्रोरायझा चांगला मिळत असेल तर लागणीला पाच किलो, बाळ भरणीला पाच किलो, मोठ्या भरणीला पाच किलो मायक्रोरायझा टाका. सांगण्याचं तात्पर्य एवढंच आहे, आत्ताच सांगितलेले सगळे घटक डोळ्यासमोर ठेवून तुम्ही खताचा डोस बनवा आणि माझ्या बोटाकडे बघा, लागणीपासून भरणीपर्यंत पाच वेळा खतं टाका. पहिला डोस लागणीला पडला पाहिजे, एक महिन्याच्या उसाला बारका डोस पडला पाहिजे, दोन महिन्याच्या उसाला फुटवा निघत असताना चांगला डोस पडला पाहिजे, नव्वद दिवसाच्या उसाला कांडी निघत निघत असताना बारका डोस पडला पाहिजे, चार महिन्याच्या उसाला भर लावताना शेवटचा डोस पडला पाहिजे. चार महिन्यामध्ये पाच वेळा पाट पाण्याच्या शेतकऱ्यांच्या शेतामध्ये खत गेलं पाहिजे. खत टाकत असताना शेण खतामध्ये मिसळून टाकलं पाहिजे किंवा गांडूळ खतामध्ये मिसळून टाकलं पाहिजे किंवा पेंडयुक्त खतामध्ये मिसळून टाकलं पाहिजे. खत जमिनीमध्ये वापसा असताना टाकलं पाहिजे. खत टाकल्यानंतर अवजारानं खत मातीआड झालं पाहिजे आणि खत मातीआड झाल्यानंतर दोन दिवसानंतर हलकं पाणी दिलं पाहिजे. थोडक्यात खत किती टाकलं याच्यापेक्षा खत मातीआड झालं का, खत शेण खतासारख्या खतामध्ये मिसळून टाकलंय का, हे महत्वाचं आहे. हे झालं चार महिन्यामध्ये पाच वेळा आपल्याला खतं टाकायचे, लक्षात आलं. आणि ज्यांचं ड्रीप आहे आठवड्याला एकदा, महिन्याला चार वेळा, आठ महिन्यामध्ये बत्तीस वेळा किंवा दहा महिन्यामध्ये चाळीस वेळा शंभर टक्के युरिया ड्रीप मधनं देता येतो, शंभर टक्के अमोनियम सल्फेट ड्रीप मधनं देता येतं, शंभर टक्के पांढरा पोटॅश ड्रीप मधनं देता येतो, शंभर टक्के मॅग्नेशियम सल्फेट ड्रीप मधनं देता येतं. जे जे तुम्ही जमिनीत खतं टाकताय तीच तुम्ही ड्रीप मधनं द्यायची. फक्त पी असणारं खत, उदाहरणार्थ डीएपी पाण्यामध्ये दोनशे मिली गोल, हे नाही जमलं, लागण झालेले आहे, पहिलं पाणी दिलं, दुसरं पाणी दिलं, पहिल्या दहा दिवसाच्या आत ऊस उगवला नाही, तण उगवलं नाही, अशा वेळी तणनाशक मारायचं असेल तर दोनशे लिटर पाण्यामध्ये चारशे ते पाचशे ग्रॅम मेट्रिबिजन कंटेंट असणारं, मग शेंकोर असेल, टाटा मेट्री असेल, डिझायर असेल, आयमॅक्स असेल, बेंजी असेल, बॅरियर असेल, यापैकी एक कुठलं पण तणनाशक घ्या ज्याच्यामध्ये मेट्रिबिजन आहे.
तण नसताना तणनाशक मारणारा शेतकरी सगळ्यात हुशार.
तो पाण्याची बॉटल
आणि तुम्हाला स्वस्तामधलं तणनाशक मारायचं असेल तर दोनशे लिटर पाण्यामध्ये एक किलो अट्रॅजिन कंटेंट असणार, मग अट्रॅजिन असेल, अट्रासान असेल, अट्राटाप असेल, फुस्ट असेल, यापैकी कुठलंही तणनाशक घ्या. तण नसताना तणनाशकाची फवारणी करायला शिकले पाहिजे. पहिल्या दहा दिवसामध्ये पाणी दिलेल्या दुसऱ्या दिवशी ऊस उगवलेला नाही आणि तण उगवलेला नाही, अशा वेळी तणनाशक मारा. हे जमलं नाही, लागण झालेली आहे, पंधरा दिवस झाले, वीस दिवस झाले, पंचवीस दिवस झाले, बारीक टिकली दिसायला लागली, तीन पानावर चार पानावर तण दिसायला लागलं. त्यावेळी जर तणनाशक मारणार असाल तर दोनशे लिटर पाण्यामध्ये चारशे ते पाचशे ग्रॅम मेट्रिबिजिन कंटेंट असणार, आता सांगितल्यापैकी एक तणनाशक घ्या, त्यामध्ये एक लिटर टू फोर डी मिसळा. शेजारी द्राक्षाची बाग असेल तर टू फोर डी चालत नाही, टोमॅटोची शेती असेल तर टू फोर डी चालत नाही, कांदा असेल तर टू फोर डी चालत नाही, ऊसच ऊस असेल तर टू फोर डी अधिक मेट्रिबिजिन कंटेंट, मग शेंकॉर, टाटा मेट्री, डिझायर, आयमॅक्स, बेंजी यापैकी तणनाशक घ्या. समजा हे नाही जमलं तर बाजारामध्ये कॅलरी एक्स्ट्रा नावाचं एक तणनाशक आलेलं आहे, दोनशे लिटर पाण्यामध्ये चौदाशे मिली हे मारू शकता, पंपाला एकशे दहा एकशे दहा मिली. हे पण नाही मिळालं, दोनशे लिटर पाण्यामध्ये, माफ करा दीडशे लिटर पाण्यामध्ये चारशे पन्नास ग्रॅम टायझोम नावाचं एक तणनाशक आलेलं आहे, त्यामध्ये लावाळा मारायचा हॅलोसल्फेरॉन मिथाईल आहे, त्यामध्ये पन्नास टक्के मेट्रिबिजन आहे, नंतर एक बॉटल फ्री देतात, त्यामध्ये टू फोर डी आहे. तुम्हाला टायझोम वापरायचं असेल तर दीडशे लिटर पाण्यामध्ये चारशे पन्नास ग्रॅम तीन घटक असणारं तणनाशक हे वापरू शकता. तुम्हाला दोनशे लिटर पाण्यामध्ये बाराशे ग्रॅम युपीएल कंपनीचं ट्रिस्केल वापरू शकता, त्यामध्ये मेट्रिबिजन आहे, टू फोर डी आहे, अजून एक इथाईल नावाचा घटक आहे, तीन कंटेंट असणारं ट्रिस्केल वापरायचं असेल तर दोनशे लिटर पाण्यामध्ये बाराशे ग्रॅम तण दिसत असताना मारा.
येईन का नाही पाणी तुला?
लहान ऊसामध्ये तमर तणनाशक वापरू नका,
पाणी येतंय का नाही? तिकडे गाडी चाललं इकडं.
लहान ऊसामध्ये तमर तणनाशक वापरू नका. दहा हजार एक मध्ये आठ हजार पाच मध्ये अजिबात तण तमर चालत नाही. साठ पासष्ट सत्तर दिवसाच्या पुढचा ऊस आहे, बाहेर बाहेर न तोंडा तोंडाला मारायचं असेल तर तमर या तणनाशकाचा वापर करा. दोनशे लिटर पाण्यामध्ये एक किलो तमर अधिक एक लिटर टू फोर डी. शेतकरी बंधूंनो, जाता जाता मी एवढंच सांगेन, तण नसताना किंवा तण दिसत असताना पाणी दिलेल्या दुसऱ्या दिवशी तणनाशक मारायला विसरू नका. तणनाशकामध्ये चुका चालत नाही. लवाळा मारायचा असेल तर धानुकाचं शेंपरा नावाचं एक तणनाशक आहे, पंपाला तीन पॉईंट सहा ग्रॅम, जमिनीत गरगरीत ओल असताना शेंपरा मारू शकता आणि वीस पंचवीस दिवस ओल टिकवावा लागेल तर तुम्हाला साठ सत्तर टक्के ऐंशी टक्के लवाळा मेलेला दिसेल. शेतकरी बंधूंनो, अनेक कंपन्या बाजारामध्ये आहेत, अभ्यास करा आणि वेळेवर तणनाशक मारा.
बोलण्यासारखं भरपूर आहे. सांगितलेल्या वेळेपेक्षा पंधरा मिनिटं मी जादा बोललेला आहे. पुढच्या वक्त्यांना अजून बोलायचं आहे आणि सगळ्यांच्या लक्षात आलेला आहे, उखाडा भरपूर असल्यामुळे आपण सुद्धा सगळेजण पाणी मागत मागत आहात. माझाही हा घाम भरपूर निघालेला आहे, तुमच्या लक्षात आलेला असेल. आता या ठिकाणी थांबत असताना फक्त एवढंच मी सांगणार आहे, पहिल्या चार महिन्यापर्यंत ऊस शेतीवरती प्रेम करा. पहिला शब्द उगवण पहिले दीड महिने, दुसरा शब्द फुटवा दीड ते तीन महिने, तिसरा शब्द कांडी निघणे नव्वद दिवस आणि चौथा शब्द जोमदार वाढ भरणीपर्यंत. भरणीपर्यंत लक्ष द्या. भरणीनंतर तुम्हाला फारसं काही करायची गरज नाही, ऊस आपोआप वाढतो. पहिल्या चार महिन्यापर्यंत ऊस शेतीमध्ये काम करा. राईट टाइम राईट ऑपरेशन एवढा शब्द विसरू नका. वेळेवर काम करा आणि येणाऱ्या काळामध्ये शंभर, सव्वाशे, दीडशे टन उत्पादन काढण्यासाठी तुम्हाला कधी भविष्यामध्ये गरज वाटली तर नंबर लिहून ठेवा. पंच्याहत्तर एकोणसाठ पंच्याहत्तर एकोणसाठ दहा पंचेचाळीस सदुसष्ट, पंच्याहत्तर एकोणसाठ दहा पंचेचाळीस सदुसष्ट हा एक नंबर आहे. आणि दुसरा नंबर आहे नव्याण्णव बावीस बत्तीस दहा एकोणीस, नव्याण्णव बावीस बत्तीस दहा एकोणीस. कधी फोन करा. जाता जाता बच्चन यांच्या अभि हरिवंशराय बच्चन यांच्या दोन कवि कवितेमधल्या ओळी सांगतो आणि थांबतो. हरिवंशराय बच्चन, अमिताभ बच्चनचे वडील हरिवंशराय बच्चन मुंगीविषयी चिटी लिहितात. नन्ही चीटी म्हणजे छोटी मुंगी. नन्ही चीटी जब दाना लेकर चलती है, नन्ही चीटी जब दाना लेकर चलती है, चढ़ती दीवारों पर सौ बार फिसलती है. नन्ही चीटी जब दाना लेकर चलती है, चढ़ती दीवारों पर सौ बार फिसलती है. चढ़कर गिरना गिरकर चढ़ना ना अखरता है, आखिर उसकी मेहनत बेकार नहीं जाती, आखिर उसकी मेहनत बेकार नहीं जाती. कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती, कभी हार नहीं होती. म्हणून प्रामाणिक प्रयत्न करा. बसलेल्या सगळ्या शेतकऱ्यांच्या शेतामध्ये भविष्यामध्ये शंभर टनाच्या पुढे उत्पादन येणार एवढी खात्री या व्याख्यानाच्या माध्यमातून मी तुम्हाला देतो. सर्वांनी मन लावून ऐकून घेतलं त्याबद्दल आपल्याला धन्यवाद देतो. आयोजक थोरात साहेब, संदीप गोले साहेब, महाराष्ट्र शासन कृषी विभाग या सगळ्यांना धन्यवाद देऊन रजा रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
चॅनलला लाईक, फॉलो आणि शेअर करा.
दादा, एक लिटर.